हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Espionage. Espionageचा मराठीत अर्थ हेरगिरी, दुसऱ्या देशाची किंवा संघटनेची गुप्त माहिती मिळवण्याची कृती होत आहे. Espionageला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was wanted on charges of espionage. दुसरा वाक्य आहे, Espionage is a capital offence in this country. तिसरा वाक्य आहे, They were convicted of espionage. चौथा वाक्य आहे, The authorities have arrested several people suspected of espionage.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.